खामगाव आणि शेगावातील घरफोडी प्रकरणी पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. तांत्रिक विश्लेषण आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांनी गुजरातच्या सुरत शहरातून चोरट्याला ताब्यात घेतले. आरोपीकडून 4,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. खामगाव शहरातील समता कॉलनी, सावजी लेआउट, सुटाळा खुर्द तसेच शेगाव येथील घरफोडीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची गंभीर दखल घेत Buldhana स्थानिक गुन्हे शाखा व खामगाव शहर पोलिसांच्या डीबी पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास हाती घेतला. या तपासात पोलिसांना महत्त्वाचा सुराग मिळाला आणि चोरटा तेजपाल सिंग निहाल सिंग भाटिया, वय 34 वर्ष, राहणार सुरत याचा शोध घेऊन गुजरातमधील सुरत येथून त्याला अटक करण्यात आली. आरोपीला खामगाव येथे आणून चौकशी केली असता त्याने खामगाव आणि शेगावमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून 60 ग्रॅम सोने किंमत 4,50,000 रुपये आणि 100 ग्रॅम चांदी किंमत 8,000 रुपये असा एकूण 4,58,000चा मुद्देमाल जप्त केला. याशिवाय आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी आणि अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. या पथकात पोलीस निरीक्षक यशोदा कणसे, हेड कॉन्स्टेबल एजाज खान, दिगंबर कपाटे, अजिज परसुवाले, चालक शिवानंद हेलगे, कैलास ठोंबरे, ऋषी खंडेराव, PSI Gomase, Sagar Bhagat, Nishant Kadaskar यांचा समावेश होता.